रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय राव कदम हे उभाटामधून आज त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह या ठिकाणी शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच शिवसेना नेते रामदाजी कदम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी जाहीर प्रवेश करीत आहे एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होत आहे यानंतर विश्वास नारायण कदम सायली संजय कदम राजेश कदम संतोष गोळकर तानाजी दळवी राजू संसारे अंकुश विचारे हर्षद लाड डॉक्टर विक्रांत पाटील हेमंत साळुंके विशाल साळुंके पप्प्या खेराडे सतीश कदम विरशन मोरे संतोष नारडे शैलेश कदम संजय घोसाळकर अमोल लांजेकर प्रणय शेलार आनंद पोळेकर तुषार तरडे साहिल कदम संग्राम कदम सुशील कदम संदीप सावंत स्वप्नील सावंत सुरेश जाधव अजित भोसले सोम संसारे राजेश कदम जयराज भोसले राजू पाटिल सौरभ दलवी सागर भोसले दीपेश गोरिवले अनिल पवार रॉबिन भोसले किरण जाधव, संतोष नरवड़े राजू मोहने रामचंद्र आखाड़े किशोर सालवी संदेश कदम रवि पवार अनिल चव्हाण ओमकार भोसले आदित्य भोसले संतोष शिंदे कयूम नाडकर अक्षय पाटणे अजय बेलोशे, अशोक पाटणे निलेश पाटील तुषार तडे संजय किरी प्रसाद कदम दिलीप मोहने सुमित सक्पाळ राजू पाटील परेश जाधव सन्माननीय बाबा चव्हाण आपण स्टेजवर हो ज्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्याने जरा स्टेज खाली कराय प्लीज प्लीज खाली थांबा सगळ्यांनी खाली थांबा चला ज्यांचा प्रवेश झालाय दादा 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 दोन मिनट लिस्टमध्ये ध्रुव गिरजे ध्रुव गिजे दिनेश गिजे बबलू बेलोसे अविनाश जाधव सचिन कदम प्रसाद कदम विनायक खानविलकर विनोद घोसाळकर निलेश शिंदे गणपत निगडे चला वा पुड़ो वा। पुड़ो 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 पुड़ो। <laughs> मी रत्नागिरीतील दापोली मतदारसंघातील माजी आमदार संजयराव कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी पक्षप्रवेश माननीय शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मा माननीय रामदाजी कदम साहेब शिवसेना नेते यांच्या प्रमुख उपस्थिती या ठिकाणी संपन्न झालेला आहे मी अक्षय बेलोसे किशोर साळवी 예 <laughs> a <laughs> बोलू दे मी भाईना विनंती करतो हा की आपण या प्रसंगी

एकनाथ शिंदेसाहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते कोकणचे भाग्यविधाते रामदास रामदासभाई कदम आणि आता माझे नवीन सहकारी आणि तत्पूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माझ्या मोठ्या भावा बंधूसारखे असलेले सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि माझे नवीन सहकारी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माझे आमदार समान्य संजयजी कदम साहेब त्यांच्या पत्नी त्यांचे चिरंजीव त्यांचे जावई त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे सर्व पदाधिकारी साहेब आपण आपल्याला कल्पना आहे की दापोली मतदारसंघामधील शिवसैनिकांनी गेली दहा वर्ष शिवसेनेचा हा बाले किल्ला पुन्हा जिंकण्याकरिता संघर्ष केला मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या मतदारसंघावरती आपण शिवसेनेच्या भगवाजींना पुन्हा एकदा आपण फडकवला परंतु आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की या दापोली मतदारसंघामधील शिवसैनिकांचा संघर्ष आता कायमस्वरूपी संपलेला आहे दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी कदम साहेब यांनी मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐंशी हजार मतं घेतली होती आणि आता त्यांनी या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत असताना दापोली मतदारसंघाचा संघर्ष आता कायमस्वरूपी संपलेला आहे प्रत्येक गावागावाचा विकास आपण करत असताना त्यांनी ऐंशी हजार मतं घेतली होती आपल्याला एक लाख पाच हजार मतं आपण घेतली होती परंतु आता आपण गावागावाचा विकास करत असताना त्यांची मला साथ लाभणार आहे मी त्यांचे आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांचं मनापासून आभार मानतो त्यांनी शिवसेनेची स्वागत शिवसेनेची ताकद त्यांनी शंभर टक्के वाढवलेली आहे आणि ते समाननीय रामदासोबत गेली अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं होतं जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलं होतं दोन हजार चौदा साली ते विधानसभेवरती निवडून गेले होते परंतु आज ते सोबत नक्कीच संघर्ष हा थांबलेला आहे आणि त्यांची साथ त्यांचा अनुभव रामदासबाईंसोबतचा असलेला देखील त्यांचा अनुभव नक्कीच आपल्या उपयोगी पडणार आहे मी आपले आपल्या साक्षीने समान्य रामदासबाईंच्या साक्षीने त्यांना मी आश्वासित करू इच्छितो दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून ह्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री म्हणून जी जबाबदारी आपण माझ्यावरती दिलेली आहे महाराष्ट्राची सेवा करत असताना दापोली मतदारसंघामध्ये काम करत असताना त्यांच्या हातात हात घालून खांद्याला खांदा लावून दापोली मतदारसंघाची उंची आम्ही अजून वाढवू हा विश्वास दर्शवतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदनीय शिवसेना प्रमुख बाबासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते कोकणचे नेते आदरणीय रामदासभाई कदम शिवसेनेचे पालकमंत्री उदयजी सामंत शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेजी कदम आमच्या या ठिकाणी दापोलीचे सुपुत्र आणि भांडूपचे आमदार आमचे मित्र अशोकजी पाटील साहेब या कार्यक्रमाने का मी त्या ठिकाणी उपस्थित असलेले ऑपरेशन टायगरचे पहिला मूहर्त करणारे राजनजी साळवी माझे आमदार या ठिकाणी माझी खासदार शेवाळेसाहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण सगळेच पदाधिकारी शिवसेनेचे आमच्यासोबत या ठिकाणी पक्षप्रवेश करून घडून आणण्यासाठी ज्यांनी मोलाचं जे मेहनत घेतली ते आमचे मित्र दापोलीचे नगराध्यक्ष खालीबाई रखांगे त्यांचे सगळे सहकारी माझे सर्व उपस्थित हितचिंतक माझे सर्व सहकारी उपस्थित मित्रांनो गेले कित्येक दिवस आमचा आणि भाई योगेश कदम हा संघर्ष होता परंतु एकोणीसशे नव्वद साली जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीत झाल्या तेव्हा सगळ्यात जास्त जर जा रामदास भाईंचं काम जर कोणी जवळून केलं असेल तर ते, ते भाईंना माहिती भाई आहे आणि त्याच्यामुळे आम्ही नव्वद पासून साहेब आम्ही एकत्र सगळं काम केलं नव्वद नंतर पुढच्या काळामध्ये गेल्या पा दोन हजार चौदा पूर्वी फार वेगळ्या भाईंचा पराभव झाल्यानंतर तिथं राजकारण झालं आणि त्याच्यानंतर मग मी विधानसभा केली मी दोन हजार चौदाला निवडून आलो मी निवडून आल्यानंतर मग पुढचं आणखी राजकारण बदललं भाईने आणखी ताकद लावली दादांना संधी मिळाली संधी मिळता मिळता तुमच्या तुमची तुमच्या मुख्यमंत्री काळामध्ये जो कोकणाचा विकास झाला पुढच्या काळामध्ये तुम्ही सरकारमध्ये योगेशदाही सरकारमध्ये आणि तेव्हा आमच्याकडच्या भागाचा कोकणचा विकास अधिक गतीनं होत गेला आणि त्याच्यामुळे मी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विकासाच्या दृष्टीनं भाईंच्या पाठीशी उभं राहायचं आणि पुढं राहिलेला जो विकास आहे त्या ठिकाणी करून घ्यायचा मी सुद्धा मुळात पहिल्या सुरुवातीपासून शिवसैनिक संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीसशे सत एकोणनव्वदला मी जिल्ह्यातला पहिला सरपंच आणि म्हणून मी माझ्याच घरामध्ये आलो होतो मला त्या ठिकाणी आनंद आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये जेव्हा जिल्हा परिषद निवडणुका होतील पंचायत समिती निवडणूक निवडणुका होतील संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका होतील तेव्हा पालकमंत्री उदयजी सामंत असतील योगेदा असेल भाईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये ज्या जिल्हा परिनिवड निवडणुका लागतील त्या जा सगळ्यात जास्त बहुमतानं एक नंबरची जिल्हा परिषद ही रत्नागिरी असेल कारण आम्हीसुद्धा रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये मी चार टर्म स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम पाहिलं आहे उपाध्यक्ष होतो जिल्हा परिषदेचा आणि आता सगळेच पदाधिकारी एक एका एक झेंड्याखाली त्या ठिकाणी आलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये निर्णय त्या ठिकाणी फार वेगळा त्याच्यामध्ये जिल्ह्याला आपल्याला पाहायला मिळेल पुन्हा अशा जी ताकद सिनेचं बिलेत ती पुढची ताकद अशा पुन्हा आपल्याकडनं मिळावी जिल्ह्याला अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी टाकतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी सगळ्यांच मनापास इथं कोणतरी मध्ये आलं काय आज अचीवाद्ले हलो हॅलो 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 ए मगाचा कागद कुठे येतो ना हा बंद झाला म्हणजे आज दापोली मतदार संघामध्ये संजय कदम माजी आमदार यांनी रामदास प्रवेश घेतला आणि त्यांच्या सोबत अनेक पदाधिकारी जे जिल्हा परिषद अध्यक्ष असतील माझी जे पदाधिकारी असतील या सगळ्यांची नावं घेत नाही मी संजय राव कदम विश्वास कदम सायली ताई संजय कदम ताई राजेश कदम संतोष वळू कोवळकर तानाजी दळवी राजू संसारे अंकुश बिचारे सर्व इतर युवासेना महिला आघाडी सर्व पदाधिकारी आज त्यांच्या सोबत या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत आता दापोली मतदारसंघात दोन कदम एकत्र आल्याने तिथे फक्त आता शिवसेनेचाच दम राहणार आहे त्यामुळे दोन कदम आणि म्हणून आता मला वाटतं योगेश संजय कदम आल्यामुळे शिवसेनेची ताकद तिथे वाढते आहे एक लाख पाच हजार मतं तुला मिळाली आणि त्यांना आयुष्य का म्हणजे आता सगळ्यांचा सोळा साफ आणि त्यामुळे संजय कदम माजी आमदार त्यांचं मी मनापासून स्वागत करतो ते खरं म्हणजे कुठल्याही दुसऱ्या पक्षात नाही तर स्वगृही आले बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आले धर्मवीर आनंदगिरी साहेबांच्या शिवसेनेमध्ये आले आणि त्यामुळे आता त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलंच आहे खरं म्हणजे त्यांनी अगोदरची परिस्थिती सांगितली नव्वदला काय झालं त्यानंतर काय झालं आणि बाकी परिस्थिती रामदासबाईने अगोदरच सांगितलेली आहे काय काय झालं त्यांच्याबद्दल आणि म्हणून खऱ्या अर्थाने कोकणामध्ये शिवसेना वाढती आहे कोकणामध्ये आता मला वाटतं शिवसेना आणि महायुतीचे किती एकच सोडलं तर सगळे आपलेच आहेत सगळेच्या सगळे आपले महायुतीचे आमदार निवडून आलेत योगेश कदम चांगल्या मताधिक्याने निवडून येईन मी असं रामदासभाईनं सांगितलं होतं नामदार करतो असं आणि नामदार करतो असंही सांगितलं दोन्ही कामं मी केलेली आहेत आणि रामदासभाईनं तेव्हा टेन्शन होत काय होणार पण रा। रामदासभाईना मी विश्वास दिला होता की कोकणातला कोकणी माणूस आपला हा बाळासाहेबांवर प्रेम करणार शिवसेनेवर प्रेम करणार आहे आणि धनुष्यबाणावर प्रेम करणार आहे आणि आपल्याला मागच्या निवडणुकीत तुम्ही धनुष्यबाणच लढवला आणि योगेशला धनुष्यबाणच मिळाला बरोबर ना त्यामुळे हे सगळे कोकणातले शिवसैनिक कार्यकर्ते हे शिवसेनेला मानणारे आहेत आणि आता जे औरंग औरंग्याचं उदात्तीकरण जे सुरू आहे आज मी ते तुमचं कोण मित्र आहे तो यांचा जवळचा होता आ, त्याला मी आज दाखवलं म्हणजे सभागृहामध्ये जे भेट झाली त्याची माझी आणि त्यामुळे आज तर तुम्ही इकडे आल्यामुळे त्याचा अजूनच कार्यक्रम झालेला आहे आणि आता उरला सुरला काय रामदासबाई करतील त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शिवसेना पुढे जाते कारण बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं आणि कोकणी माणसांना देखील बाळासाहेबांवर प्रेम केलेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज कोकणाचा झाले राहील राहिलेला विकास असेल मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस अडीच वर्ष कोकणामध्ये आपल्या आमदारांना दिलेला निधी असेल आणि आता उर्वरित विकास कामं करण्यासाठी संजय कदम आणि योगेश कदम एक साथ सात कदम आगे बढ़ाते जाएंगे आणि कोकणाचा विकास ते करतील आणि म्हणून मी संजय कदम यांची शिवसेना पक्षाच्या उपनेतेपदी नियुक्ती देखील केलेली आहे त्या माध्यमातून ते काम करतील आणि यापूर्वी देखील कोकणामध्ये राजन साई कुठे गेले राजेन देखील त्यांनी सुरुवात केली आणि आता संपूर्ण कोकण शिवसेनामुळे झाल्याशिवाय राहणार नाही कारण गेल्या अनेक वर्षामध्ये रामदासभाईंनी तिकडे केलेलं काम या ठिकाणी आता उदय सामंत पालकमंत्री म्हणून काम करत आहेत योगेश कदम काम करत आहेत संजय कदम आहेत आता राजेंद्र साळवी आहेत आणि अने आपले अनेक आमदार आहेत अने आणि म्हणून या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणातला बॅकलॉग आपण भरून काढू आणि रामदासभाई नेहमी ते सदुसद टीमशी तुम्ही सांगता त्याच्यावर देखील उदय संबंध आपलं काम चालू झालेलं आहे आणि कोकणामध्ये खऱ्या अर्थाने पाऊस भरपूर पडतो पण पड़ सगळं पाणी समुद्राला जातं वाहून ते थांबवून बारमाई शेती कोकणात झाली पाहिजे अशा प्रकारचा आपला आपली भूमिका आहे आणि कोकणातला आपला चाकरमानी किंवा आपला तरुण असेल तो नोकरीसाठी मुंबई ठाणे पुण्यासारख्या शहरात त्याला यायला लागू नये त्याला तिथंच रोजीरोटी मिळावी अशी भूमिका आपल्या राज्य सरकारची आहे आणि त्यामुळे कोकणाचा विकास होईल मी मी संजय कदम यांचं पुन्हा एकदा त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्याचबरोबर वैजापूर गंगापूर मतदारसंघामधून आपले रमेश बोरणारे आमदार त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर शिवसेनेत आले त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो ते पण स्वगृही चालेल तेच ना म्हणजे अरे उभाटा म्हणजे तिथं आता ते ते ओरिजिनल आपलं आहे ना शिवसेना कारण आता लोकांनी शिक्कामोर्तब केलं आपण ऐशी लढवल्या आणि साठ जिंकल्या आता त्यांनी शंभर लढवून आरोपाचा किती दिसत जिंकले त्यामुळे खरी शिवसेना खरा धनुष्यबाण कुणाचा हे आपण ओळखलं आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्ता इतर दुसऱ्या पक्षात राहणार नाही उभाटात राहणार नाही तो शिवसेनेमध्येच येईल आणि तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात तुमचं मनापासून मी स्वागत करतो माजी नगराध्यक्ष साबीरबाई शेख माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिनकर भाऊ पवार जिल्हा परिषद सदस्य बादशाह पटेल राजू नाना मगर तसेच इतर सर्व लोकप्रतिनिधी यांनी देखील बाकी बाबासाहेब जगताप राजू डोंगरे राम जाधव दीपक राजपूत अशोक हिंगे अंकुश हिंगे बाळासाहेब चव्हाण संतोष काळवणे असे अनेक कार्यकर्ते शेकडो कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचे मनापासून मी स्वागत करतो तुमच्या भागात देखील एक चांगला आमदार होतकरू आमदार म्हणून तिथं रमेश बोरनारे काम करत आहेत नक्कीच आपल्याला विकासामध्ये त्यांचा फायदा होईल तुम्हाला गेल्या वेळेस किती निधी मिळाला तीन हजार कोटी आणि इकडे योगेश कदम किती थी? साडेतीन हजार कोटी रुपये अरे कधी बघितले होते असे निधी त्यामुळे आणि उदय सामान तुम्ही तीन हजार म्हणजे बघा तीन तीन हजार कोटी रुपये विकास कामांसाठी आणि आम्हाला म्हणतात खोक्या काय का म्हणतात खोके किती घेतले काय पन्नास खोके अरे पन्नास नाही आम्ही तीन तीन हजार खोके दिले तीन तीन हजार कोटी रुपये दिले पण ते वैयक्तिक नाही विकास कामासाठी तिथल्या भागातल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर आरोप करत राहिलात अडीच वर्ष आरोप केला खोके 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 आता लोकांनी तुम्हाला खोक्यात बंद करून टाकलं या निवडणुकीमध्ये त्यामुळे आता तरी आत्मचिंतन करा आत्मपरीक्षण करा आणि हे सर्व लोक येत आहेत दररोज रामदासभाई दररोज प्रवेश सुरू आहेत आणि सगळ्या राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून लोक येत आहेत आणि शिवसेनेचा भगवा हातात घेत आहेत कारण हे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे ही विकासाला चालना देणारी शिवसेना आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो भाऊसाहेब पाटील चिकटगावकर तुम्हाला देखील लवकरच जबाबदारी देऊ आणि तुम्ही देखील चांगलं काम या ठिकाणी करा पुन्हा एकदा मी मनापासून आज संजय कदम भाऊसाहेब पाटील चिकटगावकर दोन्ही माजी आमदार आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि रामदास भाईना देखील धन्यवाद देतो रामदास भाई मला वाटलं कधी संजय कदम आपल्यात येणार नाहीत परंतु मी तुम्ही, तुम्ही देखील तुम्हाला बरोबर योग्य वेळ आणि योग्य काळ माहीत असतो योग्य टाईम आणि योग्य वेळेस आपण तुम्ही तो निर्णय घेतलात खरं म्हणजे बघा आपली कायमची दुश्मनी नसते कायमची कुठेही राजकारणामध्ये कायमचा शत्रू कायमचा मित्र नसतो त्यामुळे या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी संजय कदम तुमच्या सोबत आलेत आज योगेश तुझे हात आणखी मजबूत होतील आणि या हाताने आपल्याला लोकांची कामं करायची आहेत आपल्याला बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण म्हणून आपल्याला शिकवण दिली ती आपण अडीच वर्षात काम केलं आणि म्हणूनच या अडीच वर्षामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये काम केलं अनेक योजना आणल्या आता आतापर्यंत कधी न झालेले निर्णय आपण घेतले ऐतिहासिक निर्णय घेतले म्हणून लोकांनी त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय कधी नव्हतं एवढे यश या निवडणुकीमध्ये मिळालं त्यामुळे कामाला महत्व आहे आणि म्हणून असंच काम आपण करत राहा कुठेही तुम्हाला कामाला पैसे कमी का पडणार नाहीत याची खात्री आपल्याला देतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आता झालं दापोली कोकण झालं आता इकडं संभाजीनगर झालं आता मुंबईचे आपले तीन नगरसेवक शिवसेनेमध्ये येत आहेत त्यांच्याबरोबर देखील अनेक कार्यकर्ते आहेत त्यांचा आपल्या नगरसेविका अंजली नाईक ताई आणि त्याचबरोबर दुसरे उमेश आपले माने उमेश माने आणि रोचना चव्हाण या आपल्या तीन नगरसेविका या शिवसेनेमध्ये तीन नगरसेवक हो येत आहेत त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आतापर्यंत भाई पन्नास आकडा पार झालेला आहे मुंबईतला सिटिंग म्हणजे सतरा ते बावीस सत, सतरा ते बावीस मग आता पन्नास क्रॉस झालेला आहे सतरा ते बावीस या आजचे दोन पण सतरा ते बावीसच आहेत आणि त्यामुळे शिवसेना मुंबईमध्ये देखील वाढती आहे इतर जे अपक्ष इतर काँग्रेस इतर पक्षाचे जे लोक आले त्यांची संख्या वेगळी आहे पण उभाटातून आलेले आता पन्नास क्रॉस झालेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये देखील शिवसेना वाढतीय आणि मुंबई महापालिकेवर देखील महायुतीचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकेल अशा प्रकारचं वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे आणि म्हणून मी या सर्व शिवसेनेत प्रवेश केलाय त्यांचं मनापासून स्वागत करतो जो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करतील एवढीच आपल्याला मी ग्वाही देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र